तर काय झालं, तर माझा मित्र फौजदार झाला आणि तुमचा जवळचा मित्र ज्यावेळी फौजदार होतो, स्पर्धा परीक्षेत धवल यश संपादन करतो, अत्यंत प्रतिकूल परिस्थिती असतानासुद्धा त्याने हे मिळवलेलं यश ज्यावेळी तुम्ही स्वतः डोळ्यांनी पाहता, त्याचा संघर्ष पाहता, त्यावेळी त्याचं कौतुक करण्यासाठी तुम्ही सगळेजण इतक्या जबरदस्त उत्साहानं बाहेर पडता की त्या आनंदाला पारावार राहत नाही. आणि तीच परिस्थिती झाली जेव्हा आमचा मित्र स्नेहराज अलका पांडुरंग देसाई फौजदार झाला.
ज्येष्ठ व नातेवाईकांना एवढंच सांगू इच्छितो की स्नेहराज एवढ्यावर थांबणार नाही, या उत्तूरचा हिरा बनल्याशिवाय तो राहणार नाही. काय आणि सगळ्यांनी तुम्ही जे त्याला प्रेम दिलं, या गावानं पण ते प्रेम दिलं, नातेवाईकांनी प्रेम दिलं, त्याबद्दल मी त्या गावाचा आणि सर्वांचा मी आभार आहे. आणि त्याला तुमच्या असाच आशीर्वाद लाभो कायम, हीच मी तुमच्या.
त्याला नव्हती यशाची घाई, कारण त्याच्या सोबत होती त्याची आई आणि त्याची ताई. त्यामुळे
स्नेहराज देसाई हे आमचे शेजारीच आहेत. माझे चिरंजीव दिगंबर यादव आणि ते मित्रपरिवार असे स्वागत वगैरे यांच्या माध्यमातून जे काही त्यांचं एकमेकाचं सहकार्य आहे, त्या सहकार्याच्या यशाचा तुराज, मानाचा तुराज त्यांनी ठेवलेला आहे. आणि इथून पुढे त्यांना शुभेच्छा देतो. सर्व याच्या पुढे म्हणजे असंच प्रगती व्हावी, पुढे शुभेच्छा देतो म्हणून शब्द.
मंडळ यांचं आभार व्यक्त करतो आणि मी माझ्या दोन शब्दाला सुरुवात करतोय. मासाहेब जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराज घडवले.
स्नेहराजनं जे आज हे केलेले आहे, जे यश मिळवले आहे, ते माझ्या मावशीच आहे.
माझा बबल्याच आहे. म्हणजे आता भावूक व्हायला होतंय, यश मिळवण्यापाठीमागं आपल्याला आज समोरच्या व्यक्तीचं यश दिसतं, हा संघर्ष खूप मोठा असतो. आम्ही MPSCचे विद्यार्थी काय करतो, सुरुवात करतो, आम्हाला आमचं यशाची जाणीव असते, आम्हाला आमच्या यशावर विश्वास असतो. अजून किती वर्ष, कसं होणार तुझं, होणार काय तुझं, हे जे शब्द असतात ना ते मनाला टोचत असतात अक्षरशः.
ती आम्ही ज्यावेळी गावाकडे यायचो त्यावेळी आम्हाला असे टोमणे ऐकायचे की काय काय मित्र होतोय, काय टाइमपास करायला आहे. मग आम्ही असं ठरवलं होतं मित्रांनी की कुणाला सांगायचं नाही तो स्पर्धा परीक्षा करतोय, त्यानं सोडलंय ते क्षेत्र, असं आम्ही सांगायला सुरुवात केली होती. आणि मागचा त्याचा जो अटेम्प्ट होता तो फक्त 1 मार्कात गेला होता. सर्वांनी बाहेर जरी तो असला तरी तुमची मुलं जिथं जिथं असतील त्यांना जेवलास काय, काय करतोस एवढं जरी तुम्ही विचारपूस केला तरी असे 1-2 मार्कातनं हुडकावलेलं यश त्यांना लवकर मिळेल अशी मी इच्छा व्यक्त करतो, अपेक्षा व्यक्त करतो. आणि मी आता
एकूण या सगळ्या प्रवासात इतका वेळ कणखरपणे थांबलो कारण माझी आई. कधी मला तिनं सांगितलं नाही की अभ्यास बंद कर आणि कामात उतर, किती वर्ष झाली काय करतो, असं ती कधीही बोलली नाही. त्यामुळे तो थांबू शकलो. कारण घरच्यांचं जर माझी बहीण, आमचे वारलेले दाजी यांनी भरपूर सपोर्ट केला. त्यामुळे ते तीन दोस्त ॲडव्होकेट स्वागत परुळेकर, abhinandan परुळेकर आणि दिगंबर यादव यांनी मला जे मला साथ दिली. अगदी मला कोल्हापुरात कधीतरी गावाला यायचं झालं तर मी दिगंबरला फोन करणार, दिगंबर गावी कधी जाणार आहेस, दिगंबर मला गाडीवरून घेऊन येणार. स्वागतही तसंच. माझे दोन सरकारी अधिकारी, सहाय्यक आयुक्त GST विभागाचे, ते एकत्रच आम्ही अभ्यास करत होतो. 2 वर्षापूर्वी त्याला पोस्ट मिळाली. जेव्हापासून त्याचा पगार चालू झाला त्यावेळीपासून त्यानं मला दर महिन्याला 3000 पाठवायचा. ते काही सांगत नव्हता, डायरेक्ट फक्त पाठवायचं. त्यामुळे ते सगळं शक्य झालं. स्वप्नील असतील किंवा कोल्हापूरचे माझे सगळे सहकारी राकेश, शिवा, समीर, बेलेवाडीचा समीर, मुत्तू वगैरे या सगळ्यांनी सपोर्ट केल्यामुळं ते शक्य झालं. अभिनंदन म्हणाला की मागचा अटेम्प्ट 1 मार्कात गेला, ते 1 मार्क मला साधारण 2 वर्षाला पाहिजे. आणि तुम्ही गावकऱ्यांनी एवढं सगळा हा सोहळा आयोजित केला आणि मला आता भरून आले, काय बोलता येईना आले, पण सगळ्या सर्वांचं आभारी आहे मी. Thank you.
श्रेयनाथनं जे यश मिळवलं त्यामागचा संघर्ष तुमच्या कानाने ऐकला, पुढच्या पिढीला तो संघर्ष कमी व्हावा आणि यश लवकर मिळावं अशी आपण मारुतीरायांच्या चरणी प्रार्थना करूया. आणि आपण सर्वजण वेळात वेळ काढून इथं उपस्थित आहात त्याबद्दल मी स्नेहराज, त्याचा मित्रपरिवार, त्याचं कुटुंब या सर्वांच्या वतीनं आपल्या सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि इथं थांबतो.